नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत जानेवारी 2026 या नवीन वर्षातल्या पहिल्याच महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी, त्याआधी नेहमीप्रमाणे देतो ती सूचना अवश्य लक्षात ठेवा. नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास आणि हुशारी ही अत्यंत महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही. यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो हे आपण सगळ्यांनीच आधी अवश्य लक्षात ठेवावं. मग ह्या सर्व मुहूर्त पाहण्याचा अट्टाहास का? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातील त्या त्या दिवसाची अनुकूल स्थिती, परिस्थिती, वातावरण, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण मुहूर्त असं म्हणतो. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये किती मुहूर्त पाहून काम केलं तरी ते येणारच कसं? त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, योग्यच आहे. परंतु हा सर्व सारासार विचारसुद्धा तितकाच महत्त्वाचा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या या यूट्यूबवरील आवडत्या चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त परिपूर्ण माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे आपले चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकतं आणि आमचा एकही व्हिडिओ आपण चुकवू शकत नाही. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन हे आधी माहिती करून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपणही सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आमच्याकडून घेऊ शकता, तेही अगदी आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया येणारं नवीन वर्ष म्हणजे जानेवारी 2026 या महिन्यातल्या महत्त्वाच्या विषयांच्या कार्यांचे मुहूर्त, जसं की गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातील असणाऱ्या पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांती या विषयाचे मुहूर्तसुद्धा जानेवारी 2026 मधले आपण माहिती करून घेत आहोत. सर्वप्रथम सुरुवात करूया, माहिती घेऊया ती म्हणजे साखरपुड्याचे मुहूर्त जानेवारी 2026 या महिन्यातले कोणते असणार आहेत. या जानेवारी महिन्यात 1, 2, 8, 10, 11, 12, 19, 20, 24, 25 आणि 28 या तारखा असणार आहेत शुभ मुहूर्तासाठी. तर डोहाळे जेवणाचे मुहूर्त या महिन्यात जानेवारीमध्ये असणाऱ्या तारखा 2, 5, 19, 20, 25 आणि 29 या तारखा. तर बारसं करण्याचे मुहूर्त असणार आहेत या महिन्यामध्ये 1, 5, 12, 20, 23, 25, 28 आणि 29 या तारखा.
तर बाळाचं जावळ काढायचा जो मुहूर्त असणार आहे या महिन्यामध्ये 2, 5, 11, 12, 22, 25 आणि 26 या तारखांना. तर ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे त्यांच्यासाठीचे मुहूर्ताच्या तारखा आहेत 1, 5, 8, 10, 11, 19, 24, 25, 26 आणि 28. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजी उपलब्धच नाही झाले तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा या विषयाचा विस्तृत व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ आवर्जून पहा आणि त्यानुसार आपण स्वतः आपल्या वास्तूत गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता, ज्याचा लाभ मंडळी आत्तापर्यंत अनेक मंडळींनी घेतलेला आहे. ज्यांना या जानेवारी 2026 मध्ये नवीन घराची वास्तुशांती हा विधी करायचा आहे, वास्तुशांती करून प्रवेश करायचा आहे, त्यासाठी जानेवारी 2026 मध्ये मात्र एकही मुहूर्त नाही, कारण या काळात शुक्र ग्रहाचा अस्त झालेला आहे. तसेच पायाभरणी व भूमिपूजन यासाठी सुद्धा शुक्र ग्रह अस्त असल्यामुळे जानेवारी 2026 महिन्यात मुहूर्त नाही. तर मंडळी, ही होती जानेवारी 2026 महिन्यातल्या इतर सर्व बाबींची शुभ मुहूर्ताची माहिती. तसेच मंडळी, वाहन खरेदी किंवा इतर काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असल्यास आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य सादर करत असतो त्यामध्ये शुभ दिवस प्रत्येक राशीसाठी स्वतंत्र दिलेले असतात. ते शुभ दिवस आपण आपल्या राशीनुसार माहिती करून त्यावेळेला या गोष्टींची खरेदी करू शकतो. शिवाय दैनंदिन राशी भविष्य सुद्धा यामध्ये आम्ही विस्तृतपणे सांगत असतो, म्हणून अवश्य प्रत्येक महिन्याचे सर्व 12 राशींचे प्रकाशित होणारे मासिक राशी भविष्य आपल्या चॅनलवर अवश्य पहा. मंडळी, याशिवाय मुहूर्ताबद्दल जर काही विशेष अजून माहिती हवी असेल तर ती कृपया आपल्या शहरामध्ये किंवा गावामध्ये असलेल्या गुरुजींना विचारून त्याबद्दलची माहिती जाणून घ्या. मंडळी, या मुहूर्तांमध्ये लग्नाचे मुहूर्त दिलेले नाही, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार राशीनुसारच काढावेत आणि पाहावेत. त्यासाठी ढोबळ मुहूर्तांचा उपयोग करू नये. यांना अशा प्रकारे आपल्या मुलामुलींच्या विवाहाचे मुहूर्त राशीच्या अभ्यासावरून काढायचे असतील त्यांनी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य जाणून घ्यावे आणि आपली वेळ ठरवावी मुहूर्त काढण्यासाठी. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे, यासाठी शुल्क आकारलं जातं. मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातील कोणती बरं माहिती महत्त्वाची असते अशा विषयांचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. शिवाय करिअर आणि ज्योतिषशास्त्र याचा काय बरं संबंध आहे अशा बरेचसे सुंदर व्हिडिओ प्रकाशित केले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओचे लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले अवश्य पहा. आजची माहिती कशी वाटली अवश्य कळवा. विषय आवडला असेल लाईक करा, शेअर करा.
मंडळी, आध्यात्मिक साधना, उपासना आपलं आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला नेहमीच मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याला तोंड करायला आपल्याला सज्ज करतात. अशीच आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाच्या 3 दिवसाचं आयोजन केलेलं आहे. येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी 2026 मध्ये 9, 10, 11 शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी. मंडळी, या कार्यक्रमाची अधिक माहिती घ्यायची असेल, आपली नावनोंदणी करायची असेल तर त्या विस्तृत माहितीसाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. सगळी माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो. तसेच या कार्यक्रमाची संपूर्ण विस्तृत माहिती व नृसिंहवाडीमध्ये आपण स्वतः प्रत्यक्ष गेल्यानंतर कशा प्रकारे तिथलं स्थान महात्म्य आणि दर्शन घ्यावं याचाही सुंदर व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेला आहे. त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य पहा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण 3 पुस्तकं प्रकाशित केले. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा 700 ओव्यांचा अप्रतिम ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध वाचन व पारायण करू शकतात. 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली, विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे 108 नावांचं संकलन या पुस्तकात केलेलं आहे. 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, स्मरणशक्ती एकाग्रता वाढवण्यासाठी. तर आपल्या ऐहिक सुखासाठी वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असेच दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने आपण हा अग्नी वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतलं शुभ ऊर्जा वाढवणं, सकारात्मक ऊर्जा वाढवणं, नकारात्मक ऊर्जा कमी करणं. अनेकांनी याचा लाभ घेतला. आपल्यालाही याची ऑर्डर करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या. मंडळी, नवीन वर्ष 2026 आपल्या 12 राशींसाठी कसं राहणार आहे?
अगदी विस्तृत माहिती, प्रत्येक ग्रहांचा असलेला परिणाम, काय काय परिणाम आपल्याला मिळवून देणार आहे, या माहितीसह आपण कोणते करू शकता या संपूर्ण वर्षभरामध्ये हा वर्षाचा अनुभव चांगला येण्यासाठी आध्यात्मिक धार्मिक उपाय सगळी माहिती अंतर्भूत केलेली आहे या प्रत्येक व्हिडिओमध्ये. कारण 12 राशींचे 12 स्वतंत्र व्हिडिओ आपण प्रकाशित करत आहोत. अवश्य पाहायला विसरू नका आपल्या या Jyotish Katta चॅनलवर. मंडळी, हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं, आयुष्याचं, चांगल्या भरभराटीचं जावं हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.